आजकाल लोकांना रील्सचं व्यसन लागलेलं आहे. बहुतेक लोक एकतर reels बनवण्यात व्यस्त असतात किंवा दिवसभर reels पाहण्यात व्यस्त असतात. त्यासाठी कधीकधी आपला जीव धोक्यात घालून कुठेतरी स्टंट करण्याचा प्रयत्न देखील करत असतात. एका मुलांनी मात्र reels बनवत असताना नकळतपणे एका वृद्धाचं प्राण वाचवले. नेमकं घडलं काय? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस marathi न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, काही व्हिडिओमध्ये ज्यामध्ये लोक रील्सच्या नादात आपला जीव धोक्यात घालताना आपल्याला पाहायला मिळतं, पण नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये या मुलाचं कौतुक केलं जात आहे. सोशल मीडियावरती viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हा व्हिडिओ railway प्लॅटफॉर्मचा आहे. प्लॅटफॉर्मवर उभं राहून एक मुलगा डान्स करताना त्याची reels बनवत असल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये स्पष्टपणे पाहायला मिळते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, तो reel बनवत असताना बाजूने एक ट्रेन येताना दिसते. ट्रेनचा वेग कमी होतो आणि अचानक एक म्हातारा चालत्या ट्रेनमधून खाली उतरू लागतो. त्यामुळे त्याचे संतुलन बिघडते आणि तो खाली पडतो. तो नशिबान होता की तिथे उभे असलेल्या एका मुलानं त्या म्हाताऱ्याला पकडले. जर त्याने तसे केले नसते तर ती व्यक्ती ट्रेन आणि ट्रॅकमध्ये अडकली असती, ज्यामुळे त्याचा जीव देखील गेला असता. मित्रांनो, कधी कधी घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. मित्रांनो, तो ज्यावेळी reels बनवत होता त्यावेळी मात्र आपण त्याला नावं ठेवले, मात्र त्याच्या हातून काहीतरी चांगलं काम होणार होतं म्हणूनच तो तिथे reels बनवायसाठी तिथे गेला होता आणि अशा वेळी त्यानं त्या म्हाताऱ्या व्यक्तीचं प्राण वाचवलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.